आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मुक्रामाबाद. आज रोजी आम्हाला माहिती मिळाली की राजुरा येथील शेतकरी महादेव देवबा कंटेवाड हा काल सायंकाळी शेतामध्ये वेचलेल्या तुराट्याला जाळत असताना तुराट्याचा भडका उडून अंगाला आग लागली आणि त्या आगीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. आज रोजी आम्ही घटनास्थळी भेट देऊन इन्क्वेस्ट पंचनामा आणि सर्व कारवाई करीत आहोत.
माधव कंठेवाड यांचं आज दुःखद निधन झाल्याची अ, बातमी सर्वत्र आलेली आहे. तर एकंदरीत काय होतं, काय या घटनेमागलचं काय सांगते?
तो शेतामध्ये तुरट्या वेचण्यासाठी आलेला होता. आणि तुरट्या जमा करून आग लावत असताना त्याच्या अंगावर त्याच्या अंगाला लागलं आहे आणि तो त्या अपघाती जळून खाक झाला.
त्यांचा अंदाज काय, वय काय होतं अंदाज?
पन्नास ते बावन्न वर्ष होतं.
आणि त्यांच्या कुटुंबात कोण कोण होते?
त्याला दोन मुलं आहेत, मुली आहेत, त्याची पत्नी आहे, सून आहे.
अ, त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये हे काम करत असताना ही घटना घडलेली आहे, तरी ते सालगडी म्हणून कुठेतरी अ, होते असं तेही अ, चर्चा होती. त्या-
नाही नाही असेच कोणाची कामं करत होता. पूर्वी होता सालगडी म्हणून काम करत होता, पण आता आहे ते चौदा गुंठे शेती आहे त्यांना, आहे त्या शेतातले पळाट्या तुरट्या वेचून त्याला आग लावत असताना संध्याकाळी त्याच्या त्याला पेट घेतली.
अंदाजित किती वाजता?
अंदाजित सायंकाळी सातच्या दरम्यान असेल, सहा साडेसातच्या दरम्यान.
ठीक.